असतील, पण आता I know की दोन दिवसानंतर म्हणजे परवापासून तुम्ही नाही झोपणार, कारण आपला Bigg Boss Marathi येतोय. पहिला सदस्य जो आहे त्याचं नाव त्या ठिकाणी कन्फर्म झालेलं आहे आणि पहिला सदस्य कोण आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. प्रोमोसुद्धा तुम्ही पाहिला असेल. खूप सारे लोक गेस करतायत, काही लोक काही वेगळं नाव घेतात तर काही लोक परफेक्ट नाव घेतात, पण परफेक्ट नाव काय आहे आणि काय सबूत आहे की तो तोच आहे, <laughs> बोलूया या व्हिडिओमध्ये. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. हल्दी वही आणि पेन ना हे आपलं ते ओ टी टीचं <laughs> काय चाललंय त्यांचं त्यांनाच माहिती. ठीक आहे, दोन तारखेला संपते ओ टी टी, पण आपला मराठी अठ्ठावीसपासूनच चालू होतोय, म्हणजेच परवा. आणि हा मराठी गाजणार, हा मराठी अफलातून असणार आहे. आणि खरंच केदार शिंदे सर, तुम्हाला मी thank you म्हणू इच्छितो की ज्या प्रकारे हा पहिला कंटेस्टंट समोर येतोय, असं वाटतंय की काहीतरी खतरनाक असणार आहे याच्यामध्ये. आणि जी यादी आता इथून पुढे दिसणार आहे किंवा जी यादी, जी नावं जी आपल्याला शॉक करणार आहे, ते मजा येणार आहे. मी तुम्हाला ज्यावेळेस कंटेस्टंटचा व्हिडिओ बनवला त्यावेळेस सुद्धा सांगितलं की सरप्रायझिंग असणार आहे या सगळ्याच गोष्टी. तर हा पहिला प्रोमो जर तुम्ही पाहिला की नाही माहीत नाही, पण एक पहिला प्रोमो इंस्टाग्रामवरती तुम्ही पाहू शकता, कलर्सच्या पेजवरती जाऊन, एंडेमल शाईनच्या पेजवरती जाऊन, की एक सदस्य जो आहे त्याला बॅक साईडने दाखवलं गेलं आहे आणि खाली लिहिलेलं आहे सुरांचा बादशाह. कोण आहे हा सुरांचा बादशाह? मॅक्झिमम लोकांनी करेक्ट नाव टाकले तिकडे अभिजित सावंतचं, आणि मी सुद्धा तुम्हाला तेच नाव सांगणार आहे की अभिजित सावंत याला बिग बॉस मराठीने या सीझनसाठी अप्रोच केलं गेलं होतं आणि त्याने सुद्धा याच्यावरती होकार दिला आणि आता तो एंट्री घेतोय बिग बॉस मराठीच्या या अनोख्या पर्वामध्ये. आणि बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन हिट करण्यासाठी अभिजित सावंत, इंडियन आयडॉलचा पहिला जो सीझन होता, पहिला सीझनचा विनर, त्याच्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी झाल्या, कॉन्ट्रोवर्सी झाला, अभिजित साना, या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन राहुल वैद्य एक मोठ्या बिग बॉसमध्ये आपल्याला पाहायला मिळाला अभिजित सावंत. पण अभिजित सावंत जे आहे ते नाव कुठंतरी एक लपल्यासारखंच वाटलं. आणि आता जो प्रोमो आलाय त्याच्या बॅकग्राऊंडला एक म्युझिक लागली आहे ती ना, रंगात रंग तो श्याम रंग, I think Bandodkar यांचं ते आहे, स्वप्नील बांदोडकर यांची ती म्युझिक आहे. बिग बॉसवाले एवढे पण दूधखुळे नाही ना की म्हणजे सुरांचा बादशाह लिहिलं आहे आणि मागे जी म्युझिक वाजतीये तोच त्या ठिकाणी. असं स्वप्नील बांदोडकरांचा तो व्हिडिओ नाही आहे, म्युझिक नक्कीच त्यांचं आहे, जे काही गाणं वाजते ते त्यांचं आहे, पण हा जो आहे हा अभिजित सावंत आहे. आता तुम्ही म्हणाल की कन्फर्म तू कसं सांगू शकतो, तर येस, जरी आपल्याला चेहरा नाही दाखवला तर बाकी काही गोष्टींवरती आपण गेस करू शकतो ना. तसंच मी काहीतरी केलं, जसं मी धनंजय पवारचं केलं होतं की बाई हां असं असं आहे तर हा येणार आहे, तर तसं तो येतोय घरात, तर तसंच याचंसुद्धा गेस केलं. तर हात दाखवला ना असा माईकवरती, तर तो हातामध्ये जी अंगठी आहे त्याच्यावरून मी गेस केलं आहे. तर असंच आपल्याला गेस करायचं असतं. तर हा फोटो तुम्हाला दाखवू इच्छितो. ही त्याच्या इंस्टाग्रामवरची मी एक स्क्रीनशॉट काढला आणि तिथे तुम्हाला दिसत असेल त्याची एक अंगठी आणि सेम तीच अंगठी त्याच बोटामध्ये आहे, त्याच्या हातामध्ये त्यांनी घातलेली तुम्ही पाहिलं असेल. आणि दुसऱ्या एका बोटामध्ये पण एक अंगठी आहे, तीच अंगठी इकडे आहे. सो आता हे क्लिअर किती दिसतंय तुम्हाला फोटो माहीत नाही, बट मी मी क्लिअरली बघितलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी आहे. सो अभिजित सावंत याच्या फॅन्ससाठी खूप मोठी न्यूज आहे आणि खरंच काही गाणीसुद्धा ऐकायला मिळतील है ना. अभिजित सावंत जेव्हा गेला त्याच्यानंतर खरंच म्हणजे माझी जर वाईफचं जर गोष्ट करायची झाली तर अजूनसुद्धा त्याच्या त्या गाण्यांची फॅन आहे. आणि इव्हनली आमच्या ते असतं ना ते घरामध्ये सॉन्ग लावतात तर त्याच्यावरती सुद्धा ती गाणी लावत असते अभिजित सावंतची. आणि त्यावेळेसची गाणी ऐकून ना आपण नॉस्टॅल्जिया आपण म्हणतो ना की त्या काळामध्ये आपण रिटर्न जातो, तर तसलं ते आहे. सो अभिजित सावंत येतोय बिग बॉस मराठीमध्ये, एक मोठं नाव एंट्री घेतंय, पहिलाच प्रोमो आणि तो सुद्धा अभिजित सावंतचा. खूप छान वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. बाकी जातो तिकडे ते रिव्ह्यू बघायला वाट बघतायत ते ओ टी टीचे. संपवला एपिसोड अनिल कपूर सर, मला वाटते फायनल एपिसोड असेल त्यांचा, याच्यानंतर परत नाही करायचे O T T B T T Bigg Boss Bigg Boss. So तुमच्या ज्या काही असतील ना कमेंट कमेंट सेक्शनमध्ये लिहा. परवापासून रोजच भेटणार रे, रोज याच टाईमला. सबस्क्राईब करा. आपल्यासोबत नाही पाहिलं बिग बॉस तर कोणासोबत पाहिलं? Act Riders ला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत राहा तुमचा favourite channel Act Riders. I am sorry मी तुमचे कमेंट्स इथे नाही वाचू शकत आहे कारण मला तिकडे पळायचं आहे लगेचच, बट परवापासून तिकडे नाही पळणार, परवापासून इकडेच. Okay, bye bye, take care. खूप सारी सेटिंग करायला लागते ना, लॅपटॉप एकच आहे, दोन दोन channel log in log out, तेच. Bye bye.